नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज घोडेगाव येथे एकूण एकशे त्र्याऐंशी कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला चार हजार पाचशे रुपयांपासून चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर फुलगोळा साईज कांदा चार हजार दोनशे रुपयांपासून चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मुक्कल साईज कांद्याला चार हजार शंभर रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे मिडीयम साईज कांदे चार हजार रुपयांपासून चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत गोल्टी कांद्याला तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टा कांदा तीन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा गोडेगाव येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान